हा, 7.
अध्यक्ष महोदय, तथापि आमदार रमेश बोरनारे साहेब आणि त्या संबंधित सर्व लोकांची पंधरवड्यानंतर एक बैठक घेऊन त्याचा व्यवस्थित आढावा घेऊ आणि पुढच्या याच्या उपाययोजना आपण शोधू.
मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
लक्षवेधी
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संदर्भातली ही लक्षवेधी आपल्या माध्यमातून माननीय सरकारच्या माननीय मंत्री महोदयांच्या मला निदर्शनास आणून द्यायची आहे. महाराष्ट्रातलं सहकार हे देशामधलं एक आदर्शवत सहकार होतं. बिना सहकार नाही उद्धार या ब्रीद वाक्यापासून सुरुवात झालेलं सहकार आता सहकाराचा स्वाहाकार इथपर्यंत येऊन पोचलेला आहे. महाराष्ट्रातली अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत, पण मी सांगली जिल्ह्यातल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून किती चुकीच्या पद्धतीनं या सहकाराची वाट लावली जाते हा विषय आपल्या समोर निदर्शनास आणून द्यायचा आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती बँकेच्याच एका संचालकाने अर्ज केला की बँकेत चुकीच्या पद्धतीनं कारभार सुरू आहे, भ्रष्टाचार सुरू आहे, अनियमितता सुरू आहे आणि त्या संचालकाच्या तक्रारीवरून माननीय छत्रीकर समिती, ज्या समितीमध्ये 5 सदस्य होते अधिकारी, त्यांच्या माध्यमातून चौकशी सुरू झाली. या चौकशीमध्ये जवळपास 21 मुद्दे 83 मध्ये तपासले गेले आणि त्याच्या संदर्भामध्ये 83च्या चौकशीमध्ये जिल्हा बँकेवरती ठपका ठेवण्यात आलेला आहे. 83ची चौकशी झाल्यानंतर 88ची चौकशी सुरू झाली. 88च्या चौकशीमध्ये काही मुद्दे जाणीवपूर्वक वगळण्यात आलेले आहेत आणि परत या चौकशीवरती स्टे देण्यात आलेला आहे. माननीय मंत्री महोदयांनी या बाबीकडे सिरियसली बघितलं पाहिजे. सांगली जिल्ह्यामध्ये 2 विभाग आहेत, एक कृष्णाकाठचा विभाग आहे आणि दुसरा दुष्काळी पट्टा आहे आणि आम्ही दुष्काळी पट्ट्यातून आलेले कार्यकर्ते आहोत. दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सभासदाची फी भरून अनेक साखर कारखाने, अनेक सुतगिरण्या त्या त्या भागामध्ये उभा केलेल्या आहेत. परंतु या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून ज्यांच्याकडे या बँकेचं नेतृत्व आहे त्यांनी अनेक कारखाने, अनेक सुतगिरण्या जाणीवपूर्वक बंद पाडून त्या विकत घेण्याचा सपाटा लावलेला आहे. आणि काही दोन उदाहरणं मी देऊन परत जो माझा मूळ मुद्दा आहे त्याच्यावरती येतो. एक कारखाना आहे जतचा, जतचा सहकारी साखर कारखाना जो 250 एकरामध्ये आहे आणि जत शहराला लागून आहे. आता आज मितीला मी तुमच्यासोबत बोलत असताना 10 लाख रुपये गुंठा तिथल्या जमिनीचा भाव आहे. हा कारखाना राज्य बँकेनं 40 कोटीला एका नेत्याला विकला आणि 8व्या दिवशी जिल्हा मध्यवर्ती बँकेने त्यांना 120 कोटीचं लोन दिलं.
आज बघा कारखान्याची किंमत, कारखान्याचं पूर्ण स्ट्रक्चर, तिथल्या मशिनरी आणि 2.5 एकर जमीन. महाकाली सहकारी साखर कारखाना आहे कवठे महांकाळला. या कारखान्याचं 140 कोटीचं कर्ज आहे. 140 कोटीच्या कर्जासाठी गेले 5 वर्ष हा कारखाना बंद पडलाय. जिल्हा बँकेनं त्या कारखान्याला जमीन विक्रीला परवानगी दिली. ज्या लोकांना जमीन विक्रीला परवानगी दिली त्यांनी त्या जमिनीचा भाव काढलाय 35 लाख रुपये गुंठा. म्हणजे स्टँडला लागून हा कारखाना आहे. आपल्याला सगळ्याला माहित आहे की कोणत्याही शहरामध्ये एसटी स्टँड असते, तो एकदम हाय रेटचं ठिकाण असतं. त्या एसटी स्टँडला लागून हे